ऑगस्टपर्यंत वृषभ, तूळसहित या राशींचे नशीब सोन्यासमान चमकणार. 12 राशींना कशी लाभेल शिवकृपा? आपल्या आर्थिक मिळकतीत वाढ होण्यापासून ते प्रगतीच्या नवनवीन संधी लाभेपर्यंत अनेक लाभ या कालावधीत होतील. नेमक्या कोणत्या राशीला कशा स्वरूपात फायदा होईल हे आपण ज्योतिष शास्त्रात जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, ऑगस्ट महिना हा यंदा सणांचा महिना असणार आहे. ऑगस्टच्या पहिल्याच आठवड्यात श्रावणाचा आरंभ होणार आहे. 5 ऑगस्ट श्रावण महिना सुरू होईल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा ऑगस्ट महिना अगदी विशेष असणार आहे. अनेक ग्रह जे वेळोवेळी राशी व नक्षत्र परिवर्तन करत असतात त्यातील काही ऑगस्ट महिन्यात सुद्धा आपली कक्षा बदलून भ्रमण सुरू करणार आहेत. सूर्य, बुध, शुक्र व मंगळ हे 4 ग्रह येत्या काळात राशी परिवर्तन करणार आहेत. तर गुरु ग्रह हा नक्षत्र बदलून मृगशिरा नक्षत्रात प्रवेश करणार आहे. श्रावणाच्या सुरुवातीला 5 बुध ग्रह सिंह राशीत वक्री होणार आहेत. तर 16 ऑगस्टला सिंह राशीत सूर्यदेव येणार आहेत. यामुळे 16 ऑगस्टला बुद्धादित्य राजयोग साकारला जाणार आहे. 22 ऑगस्टला बुध कर्क राशीत जाणार आहे, तर 28 ऑगस्टला बुध कर्क राशीत मार्ग होणार आहेत. या ग्रहस्थितीमुळे येत्या काळात वृषभ व तूळ राशीत 5 राशींच्या नशिबाला वेगळी झळाळी मिळणार आहे. आपल्या आर्थिक मिळकतीत वाढ होण्यापासून ते प्रगतीच्या नवनवीन संधी लाभेपर्यंत अनेक लाभ या कालावधीत होतील. नेमक्या कोणत्या राशीला कशा स्वरूपात फायदा होईल हे आपण ज्योतिषशास्त्रात जाणून घेणार आहोत. तर मेष ते मीन राशींच्या ऑगस्ट महिन्याचे राशी भविष्य. मेष राशी भविष्य, मासिक राशी भविष्य. एकंदरीत ग्रहमान सर्वसामान्य असेल तरी मेहनत कमी पडू देऊ नका. शनीची महत्त्वाची साथ आहे. 16 ऑगस्ट नंतर रवी देखील स्वराशीच प्रवेश करेल. नोकरी व्यवसायातील कामकाज नेटाने पुढे न्यावे लागेल. खचू नका. जीवनातील चढ उतारांना धैर्याने सामोरे जाल. फार मोठे आणि अतिमहत्त्वाचे आर्थिक निर्णय लांबणीवर टाका. विद्यार्थी वर्गाला जबरदस्त मेहनत घ्यावी लागेल. लक्षात ठेवा, आज पेराल तेच उद्या उगवणार आहे. विवाहोत्सुक मुला मुलींना अंतिम निर्णय घ्यायची घाई करू नये. विचारपूर्वक वागा. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला उपयोगी पडेल. पचन आणि उत्सर्जन संस्थेच्या कार्यात बिघाड अपेक्षित आहे. वृषभ मासिक राशी भविष्य. गुरु, रवी, शनी आणि शुक्र यांच्या सहयोगाने मर्यादित उपलब्धतेतही आपली छाप पाडाल. महत्त्वाची कामे हातावेगळी कराल. कामकाजात उत्तम प्रगती होईल. आपला निर्धार पक्का असू द्या. विद्यार्थ्यांनी एकाग्रतेने घेतलेली मेहनत निश्चितच फलदायी ठरेल. नोकरी व्यवसायात वरिष्ठांचे मार्गदर्शन लाख मोलाचे ठरेल. त्यांच्या भावी आयुष्यात देखील खूप उपयोगी होईल. कृतज्ञता बाळगावी. उपवर मुला मुलींना सुयोग्य जोडीदार मिळण्यास गुरुचे सहाय्य मिळेल. विवाहितांच्या संतान प्राप्तीसाठीचे प्रयत्न यशस्वी होतील. गुंतवणूकदारांना चांगला परतावा मिळेल. मित्रांची मदत कराल. नातेवाईकांसाठी वेळ खर्च कराल. कामाच्या व्यापात पाठ, मणका आणि पोट यांचे आरोग्य दुर्लक्षित करू नका.
मिथुन मासिक राशी भविष्य. आपल्या कर्मानुसार आपल्याला भाग्य उपभोगता येते. यानुसार फारसे ग्रहबदल नसतानाही आपल्या कलागुणांची कदर केली जाईल. आपले बोलणे, वागणे यांची इतरांवर छाप पडेल. विद्यार्थी वर्गाला देखील तोंडी परीक्षेत यांचा अनुभव येईल. नोकरी व्यवसायातील अयोग्य गोष्टी सहन होणार नाहीत. अन्यायाविरुद्ध आवाज उठवाल. घर, प्रॉपर्टी संबंधित कामाच्या हालचाली सरकारी नियमांनुसार पुढे सरकतील. कागदपत्रांचे काळजीपूर्वक वाचन करावे. छुप्या अटी वा नियम दुर्लक्षित करू नका. वडिलोपार्जित पैसा, संपत्ती यावरून भावंडांसह वाद टाळावेत. ताणतणावामुळे श्वसनाचे विकार बळावतील. सणावारांच्या दिवसांमध्ये नातेवाईकांच्या भेटीगाठीमुळे आधार वाटेल. कर्क मासिक राशी भविष्य. ग्रह चांगले असले तरी प्रयत्नांशिवाय काही साध्य होणार नाही याची जाण ठेवावी. हिंमत आणि धैर्य यांच्या बळावर मोठ्या समस्या प्रयत्नपूर्वक सोडवाल. इथे आपला धोरणी स्वभाव उपयोगी पडेल. विद्यार्थी वर्गाने शिक्षणातील एक एक टप्पा पार करत पुढे जायचे आहे. कला, भाषा या विषयात विशेष प्रावीण्य मिळवाल. नोकरी व्यवसायात विरोधकांना चांगलीच टक्कर द्याल. त्यांचे मनसुबे पूर्ण होऊ देणार नाहीत. न्यायाच्या मार्गाने स्वतःला सिद्ध कराल. विवाहोत्सुक मंडळींनी वधूवर संशोधनास विशेष प्राधान्य द्यावे. गुंतवणूकदारांना चांगला परतावा मिळेल, पण कुठे थांबायचे हे आपले आपणच ठरवावे लागेल. अचानक घसा धरणे, लाल होणे, श्वसनास त्रास होणे अशा तक्रारी दुर्लक्षित करू नका. सिंह मासिक राशी भविष्य. 16 ऑगस्टला रवी आपल्या सिंह राशीत प्रवेश करेल. आत्मविश्वास वाढेल, कामातील हुरूप वाढेल. लोककार्यात हिरिरीने पुढाकार घ्याल. विद्यार्थी वर्गाला यश मिळेल. कष्टाचे चीज होईल. विषयांचे आकलन चांगले होईल. नोकरी व्यवसायात मोठ्या आर्थिक उलाढाली यशस्वी रीतीने पार पाडाल. विवाहोत्सुक मंडळींच्या वधूवर संशोधनास यश येईल. विवाहित मंडळींनी जोडीदाराच्या कलाने घ्यावे. कौटुंबिक वातावरण हसते खेळते ठेवाल. घराचे प्रश्न, मालमत्तेच्या समस्यांवर तोड मिळेल. गुंतवणूक करताना दीर्घ मुदतीसाठी करावी. स्नायू, मज्जासंस्था यांच्यावर अतिरिक्त ताण पडेल. व्यायाम आणि विश्रांतीची गरज आहे. कन्या मासिक राशी भविष्य. इतर ग्रहांचे पाठबळ फारसे चांगले नसले तरी गुरुबल उत्तम असल्याने अनेक बाबतीत सरस ठराल. परीक्षण आणि निरीक्षण कमी येईल. विद्यार्थी वर्गाने विषय पूर्ण समजेपर्यंत कसा सोडू नये. चिकित्सक वृत्ती इथे उपयोगाची ठरेल. नोकरी व्यवसायात परदेशाशी संबंधित कामे झटपट मार्गी लागतील. प्रवास योग्य चांगला आहे. विवाहोत्सुक मुला-मुलींचे विवाह ठरतील. कौटुंबिक वातावरण आनंदी उत्साही असेल. गुंतवणूक करताना शाश्वत मार्गाने पैसे गुंतवावेत. मित्रांना मदत करताना मानसिक समाधान वाटेल. घर, प्रॉपर्टीच्या संबंधी व्यक्तींकडून अपेक्षा सहकार्य मिळेल. दमट कुबट वातावरणात त्वचेला इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे. तूळ मासिक राशी भविष्य. लाभस्थानातील रवी मंगळाचे भ्रमण आपल्याला विशेष लाभ मिळवून देईल. आपल्या योजना यशस्वी होतील. नोकरी व्यवसायातील रखडलेली कामे मोठ्या हिमतीने मार्गी लावाल. कामाची दखल घेतली जाईल. जोडीदाराच्या साथीने कौटुंबिक बाबी अलगद सोडवाल. विद्यार्थी वर्गाच्या सातत्यपूर्ण अभ्यासामुळे यश मिळेल. आळस झटकावा. विवाहोत्सुक मंडळींना मनाजोगता जोडीदार मिळेल. पायाला जखम झाल्यास त्यातून पू होऊन ती चिघळण्याची शक्यता आहे. वृश्चिक मासिक राशी भविष्य.
नातेवाईकांच्या मदतीसाठी खूप कष्ट घ्यावे लागतील. नैतिक जबाबदारीने वागाल. विद्यार्थी वर्गाला योग्य मार्गदर्शन मिळाल्यास त्यांचा उत्कर्ष चांगला होईल. अदल्यामधल्या परीक्षेत, सराव परीक्षेत अपेक्षित यश मिळवाल. नोकरी व्यवसायातील खाच खळगे जाणून प्रगतीच्या मार्गावरील प्रवासाची विशेष तयारी करावी. खचून जाऊ नका. विवाहोत्सुक मुला मुलींना थोडे थांबावे लागेल. विवाहित मंडळींनी वादाचा पवित्रा थोडा दूरच ठेवावा. समजूतदारपणा उपयोगी पडेल. घर, प्रॉपर्टी यांच्या संबंधित कामात तज्ज्ञांचे मार्गदर्शन घ्यावे. घाईगडबडीत व्यवहार कदापि करू नये. दूषित पाण्यामुळे पोटाचे आरोग्य सांभाळावे लागेल. शरीरांतर्गत उष्णतेचा समतोल बिघडेल. धनु मासिक रास. स्वतः सावराल आणि दुसऱ्यालाही आधार द्याल. आपले नुसते असणे देखील त्याला पुरेसे ठरेल. नोकरी व्यवसायात आपले कर्तृत्व सिद्ध करायला मिळेल. बुद्धिमत्ता आणि अनुभव यांच्या जोरावर अतिमहत्त्वाच्या मीटिंगमध्ये सगळे मुद्दे आत्मविश्वासपूर्वक मांडाल. विवाहित व्यक्तींनी जोडीदाराला फक्त गृहीत धरू नका. त्यांचे मत, त्यांच्या भावना यांचाही विचार करायला हवा. विद्यार्थी वर्गाच्या हिमतीला मेहनतीची जोड मिळाल्यास यशाचे शिखर लवकरच सर कराल. आत्मविश्वास बळावेल. कौटुंबिक समस्या व्यावहारिक पातळीवर सुटणार नाहीत. त्याकडे भावनिक दृष्टीनेच बघावे लागेल. नात्यातील गुंता हळूवार हाताळावा. शरीरांतर्गत उष्णतेमुळे पचनशक्तीवर परिणाम होईल. मानसिक राशी मकर मासिक राशी भविष्य. साडेसातीच्या प्रभावाचा अनुभव येत असतानाच गुरुबळाचा महती देखील प्रत्ययास येईल. त्यामुळे केलेले प्रयत्न आणि घेतलेली मेहनत मुळीच वाया जाणार नाही. विद्यार्थी वर्गाने अभ्यासावरील एकाग्री वाढवावी. वेळापत्रकाप्रमाणे वागल्यास स्वयंशिस्त अंगीकारल्यास यश नक्कीच मिळेल. नोकरी व्यवसायात अनेक समस्या पुढ्यात उभ्या राहतील. न डगमगता विचारपूर्वक कृती कराल. विवाहित एकमेकांना साथ देणे गरजेचे ठरेल. प्रॉपर्टीत संबंधित कामामुळे नातेसंबंध बिघडू देऊ नका. गुंतवणूक करताना मागील अनुभव मार्गदर्शन ठरतील. नुकसान टाळावे. स्नायू आखडणे. कुंभ मासिक राशी भविष्य. विवाहित मंडळींच्या सहजीवनातील सहजता विचलित होईल. आपल्याकडून समजूतदारीचे पाऊल पुढे टाकावे. विद्यार्थी वर्गाला अभ्यासात प्रयत्नपूर्ण लक्ष केंद्रित करावे लागेल. आसपासची अनेक प्रलोभने आपणास ध्येयापासून दूर नेण्यास प्रयत्न करतील. नोकरी व्यवसायात स्वबळावर मोठी झेप घ्याल. कामानिमित्त केलेला प्रवास लाभदायक ठरेल. वरिष्ठांचे मार्गदर्शन मिळणे सोपे नाही. हितशत्रूंचे टोमणे सध्या फक्त ऐकून घ्याल. आपल्या कामातूनच त्यांना योग्य उत्तर मिळेल. घर, प्रॉपर्टी, मालमत्ता याबाबतची कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावेत. कायदेशीर कार्यवाही करावी लागेल. सर्दी, ताप, कफ यांचा त्रास बळावेल. मीन मासिक राशी भविष्य. मनातील विचारांना योग्य दिशा देणे आवश्यक आहे, अन्यथा ते चुकीच्या मार्गावर भरकटले जातील. विद्यार्थी वर्गाने अभ्यासातील एकाग्रता कायम टिकवावी. लहान मोठ्या परीक्षा चांगल्या प्रकारे निभावून न्याल. नोकरी व्यवसायात अनपेक्षित घटना घडतील. गोंधळून जाऊ नका, धीर धरा. ग्रहबलामुळे परिस्थितीतून मार्ग काढता येईल. विवाहित दाम्पत्याकडून कौटुंबिक जबाबदारीसह मोठी आर्थिक जबाबदारी पेलावी लागेल. प्रॉपर्टीच्या कागदपत्रांची योग्य ती शहानिशा करून घ्यावी. सरकार दरबारी विलंब होण्याची, अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. छाती, पोट, ओटीपोट यांचे त्रास अंगावर काढू नका. आवश्यक ती चाचणी करून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या राशींपैकी तुमची कोणती रास आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.